गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.
नमस्कार, मी tejswini magdum. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
येडे मच्छिंद्र ही क्रांतीची भूमी आहे. इथे दिलेला प्रत्येक शब्द हे माझे वचन असून भविष्यकाळात तालुक्यातील प्रत्येक भागात विकास कामे पोहोचवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. तरी वाळवा तालुक्याने मताधिक्य देण्याचे आवाहन खासदार धैर्यशील माने यांनी केले. वाळवा तालुक्यातील येडे मच्छिंद्र येथील क्रांतिसिंह पाटील व्यासपीठावरून ते प्रचारसभेत बोलत होते. तर प्रचारसभेपूर्वी क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. खासदार धैर्यशील माने यांनी सांगितले की हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील 564 गावांपैकी 450 गावात विकासकामे सुरू आहेत. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सामान्य कुटुंबातून उदयास आलेले नेतृत्व आहे. सामान्यांचे अश्रुपुसण्याचे काम त्यांनी आयुष्यभर केले आहे. माझ्या संसदेतील कामाची व भाषणाची माहिती बघायची असेल तर यूट्यूबवर लोकसभेतील भाषणे ऐकावीत. तर माजी मंत्री सदाभाऊ खोत म्हणाले, राज्यातील महायुतीच्या नेत्यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी तरुण, तडफदार व संसदेत अभ्यासूपणे प्रश्न मांडणारा उमेदवार दिला आहे. तरी त्यांना वाळवा, शिराळा तालुक्यातून भरघोस मतदान देऊन विजयी करूया. प्रचारसभेत जिल्हा बँकेचे संचालक राहुल महाडिक, शिवसेना जिल्हाप्रमुख आनंदराव पवार, शिवसेनेचे सागर मलगुंडे, रयत क्रांती संघटनेचे सागर खोत, भाजपा तालुका अध्यक्ष निवास पाटील, विक्रम पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष केदारभाऊ शरद पाटील, उपसरपंच सचिन पाटील, रावसाहेब पाटील, विशाल गडदे, संतोष पाटील, गोरखनाथ पाटील, प्रशांत पाटील, आबासू पाटील, सोनू कुलकर्णी, समीर मुल्ला, जयवंत खंडागळे, बबन खंडागळे, सत्यवान शेवाळे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.